संघर्ष न्यूज, लढा बहुजनांच्या हक्कासाठी.
मित्रांनो, मी Sagar Sonkamble, Republican Party of India, जिल्हा विभाग अध्यक्ष, नवी मुंबई. आणि आज आपल्यासाठी खूप आनंदाचा दिवस आहे. आपल्या देशाचे केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री आदरणीय संघर्ष नायक रामदास आठवले साहेब यांचा आज वाढदिवस 25 डिसेंबर म्हणजे आपल्यासाठी खूप आनंदाचा दिवस. आणि आज हा दिवस आपण संघर्ष दिन म्हणून साजरा करत आहोत. आणि या दिनानिमित्त आज आपण गोरगरिबांना कंबल वाटप तसेच त्यांना एक या थंडीमध्ये एक आसरा देण्याचं काम माननीय रामदास आठवले साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आपण या ठिकाणी करत आहोत. आणि हा कार्यक्रम घेत असताना आमचे मार्गदर्शक आदरणीय चित्रांजी ओळ साहेब, महाराष्ट्राचे उपाध्यक्ष चित्रांजी ओळ साहेब, तसेच नवी मुंबईचे युवा अध्यक्ष आदरणीय ॲडव्होकेट यशपालजी ओळ साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपण हा कंबल वाटपचा कार्यक्रम या ठिकाणी देत आहोत. आज आठवले साहेबांचा वाढदिवस आहे. केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री रामदासजी आठवले साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त तुम्हाला थंडीसाठी कंबल आमच्या हरिमोहन पक्षाच्या वतीने देत आहेत. आणि आठवले साहेबांना आपण भरभरून आशीर्वाद द्या अशी विनंती.